सोशल मीडियावर नेहमीच असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात जे मनोरंजक असतात, तर कधी आपल्याला माहिती देणारे असतात. तुम्ही येथे रस्ते खचल्याचे किंवा खड्डे पडल्याचे अनेक व्हिडिओही पाहिले असतीलच. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. हा व्हिडिओ खरंच आश्चर्यचकित करणारा आहे, जो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर लोकांना देखील धक्का बसला. उत्तर प्रदेशातील सहारनपूरमध्ये पाण्याच्या लाईनमुळे रस्ता खराब झाला होता. त्याचं काम सुरू असताना अचानक रस्ता खचला, पाईपलाईनही फुटली. वर्षभरापूर्वी बनवलेला हा रस्ता वीस फूट खचल्यामुळे सर्वच जण आश्चर्यचकित झाले आहेत. विशेष म्हणजे यावेळी नगरसेवक व सहा मजूर खड्ड्यात पडून जखमी झाले आहेत. या घटनेमुळे संतप्त झालेल्या लोकांनी कॅम्पसमध्ये गोंधळ घातला आणि रस्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी पाण्याची लाईन लिकेज झाल्यामुळे रस्ता आतून पोकळा झाला होता. अमृत योजनेअंतर्गत शनिवारी त्याची दुरुस्ती सुरू झाली. रविवारी सकाळी नगरसेवक सुधीर पनवार यांच्या उपस्थितीत काम करून घेत असतानाच हा अपघात घडला. दरम्यान नगरसेवकांशिवाय सहा मजूर जखमी झाले आहेत. नगरसेवक सुधीर पवार यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना आयसीयूमध्ये दाखल करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर पोलिसांनीही घटनास्थळी पोहोचून संतप्त लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस आणि लोकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. ही घटना प्रभाग क्रमांक चौतीस मधील असल्याची माहिती मिळाली आहे.